नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Adiivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे होली र आली. गाण्याचं नाव आहे होली र आली. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर ह्या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha आणि Sakshi Pagi. डायरेक्टर आहे कैलास कोंब, गीतकार आहे राजू वरठा, गायक आहे Roshan ravte, गायिका आहे Sanjna Ravte, संगीतकार आहे कौशिक वाडे, डिम्पल म्युझिकल, व्हिडिओग्राफी आहे एम झेड आणि वाय बी. निर्माता आहे कैलास कोंब, राजू वरठा आणि दीपक कोंब. सहकलाकार आहेत राजू वरठा, ममता पराड, कैलास कोंब, विलास कोंब, नितेश रडे, रसिक गिंबल, मनाली गिंबल, सोनाली वलवी, विक्रम पराड आणि अजय कोंब. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Vedant musical या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.